ए गाईज, आता आमचा फोटो बघितला आम्ही, स्टेटसला ठेवतोय. मस्त आलाय दऱ्याबाई आणि सुपर लाईक. हे बघा, इथं हे माणसं दिसते, फोटो काढायला आलेत. हे बघा, फोटो खीच माझा बाप आणि हा माझी मम्मी फोटो स्टाईल करायची. चला आता तुम्हाला खाली उतरून दाखवतो. इथं बघा मस्त झाडे बिडे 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 काय काय बिडे झाडे बिडे काय काय. हे बघा माणसं फुल आलेत, फक्त एक मुलगी खाली बसली, चपल्या काढून यायच्या त्या बघा.
हम्म, हम्म. अय, खाली नको जाऊ.
परत इथं देवीच्या पाया पडायचे. बघा किती मस्त बनवले दऱ्याबाई. परत इथून असं पाणी पडतंय, या बघा इथं असं पाणी पडतंय. परत इथं असं पाणी पडतंय. बघा बघा सर्वे बघा. परत झाड आहेत, किती मस्त लावलंय बघा बघा. शिड्यांना हात पकडायला आहेत. आणि हे बघा एक कसे फोटो खिचतात. परत काय काय शिड्या मस्त लावल्यात, म्हणजे माकड खेचून घेतात हातातून. हे बघा इथून असं पाणी पडतंय, झाडे झाडाला असे माकडं लटकलेत. या बघा. परत हे झाडाचं घर आहे, घर. परत तिथं बसायला लावलंय. बघा बघा किती सुंदर आहे, मस्त. या बघा आता आम्ही पायऱ्या चढतोय.
मोबाईल हलवायचा नाही जास्त.
बघा बघा एक केवढ्या माणसं आलेत. आता मी तुम्हाला एक दाखवते. हाय करा.
हाय.
हाय हाय
इकडे बघा,
माग पडशील.
हे बघा हे कसे फोटो काढतात. माझा बाप इथं फोटो खिचना पडणार आहे मोठं झाल्यावर. ही माझी मम्मी बघा कशी पोचते ती.
अशी असं बाय कर ना इकडं.
आणि हा बाप शिकवायला आहे.
हा.
पप्पा पैसा, हे बघा इथं असा पैसा आहे, पैसा आहे.
चला वरती.
या बघा मा-, माझी मम-, माई कशी बघती फोन मध्ये, फोटो कसा काढलाय. परत ती हाताने फोटो काढती.
खूप वरती
परत तिथं बघा कसं पाणी पडतंय दऱ्याबाईला. या बघा
चले काढला दादा, चल.
हे बघा, आता आम्ही वरती जातोय, सरळ वरती.
ले हलवते यार, वरती दाखव की.
बघा की इथं कसं पाणी सांडतंय. परत इथं वरती चढायला आहे.
चला वरती आपण
परत इथं एक बाबा आहे. परत इथं बघा कसे झाड लावलेत.
आलोय.
हाय से हाय
इकडं
मला काय माहिती.
याला माहित जातोय ना.
से हाय.
हो?
बाहेर जातोय
हे बघा,
इकडून हा.
ते पलीकडं.
आता आम्ही इथं उभे राहिलोय.
मग
आता थांबतोय आम्ही असं.
तुला दिसलं तर नसतं गेलं है ना.
आता आम्ही पायऱ्या चढतोय. नको ना फोन आणू. अरे मी
सोड रे सोड.
हे बघा कशा आम्ही पायऱ्या चढतोय.
अरे आपल्या चपला आणल्या सगळीकडूनच गेलो असतो.
हे बघा,
ते बसल्या ना दोघं खाली.
अरे सोड ना.
नाही आणलं बाबा.
हे बघा कसं आता आम्ही वरती आलो. इकडे गेले जरा बाई. बघा, हे बघा,
कुठे आहे गुफा? ही
गुफा तिकडे आहे, तिथं इकडे आहे, चला.
आता इथं मस्त रॉंग बनवलंय ग्राउंड.
इकडून रस्ता आहे जायला आपल्याला.
परत इथं परत पायऱ्या लावल्यात, पायऱ्या चढायच्या. हे बघा,
धर्मेंद्र तिकडं.
ओके अरे अरे तुझं पो तोंड
हे इथं किती मस्त बनवलंय, किती मस्त बनवलंय.
तोंड दुखत नाही का? तेव्हा का इथं काढा फोटो.
बघा किती मस्त बनवलंय.
इकडून काढ दादा,
झाडावर चढेल.
तुझा काढ ना.
बघा, टिंग टिंग टिंगडी टिंग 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 डिंग डोंग डिंग टिंग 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 टिंग.
थांबू मी.
हे बघा, इथं आता आम्ही पायऱ्या चढतोय. म्हणजे असं फुल फॅमिली गेलोय, पायऱ्या चढतोय. हे बघा, आता आम्ही खाली आलोय. हे बघा, आता आम्ही
चल खाली जाऊ थोडा.
इथं पण पायऱ्या चढतोय. मस्त daryabai वरून दिसतोय वरती असं मस्तपणे. काय काय बनवलंय मस्तपणे. बघा किती मस्त बनवलंय. आणि फोटो काढतात. यांची स्टेप बघा. ओ मॅडम हाय करा आणि स्टेप नीट द्या. ओ सर हाय करा आणि स्टेप नीट घ्या.
आला का छान?
बघा किती मस्त बनवलंय.